नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं संजूराम व्लॉग्सवर. बरं, 2025 आलेला आहे आणि सगळ्यांना चाहूल लागली आहे ती गौरी गणपतीची. हा सगळा आपला आवडतीचा सण आहे. तर मागच्या मे मध्ये आपण केलं होतं पंचकेदारची यात्रा, जी आपण सक्सेसफुल केली होती. आता त्याच मंदिरांची प्रतिकृती आपण करणार आहोत गौरी गणपतीच्या सजावटमध्ये. छोटासा प्रयत्न आहे उत्तराखंडला महाराष्ट्रात दाखवण्यासाठी. बरं, सगळ्यांना माहिती आहे गौरी गणपती म्हणजे परिवार आपला एकत्र जोडला जातो. तर सगळे मेंबर या क्षणासाठी एकत्र आलेले आहेत आणि काहीतरी भन्नाट करायच्या तयारीत आहोत. चला तर मग दाखवतो तुम्हाला. केदारनाथ मंदिर म्हणजे त्याच्या आजूबाजूचा परिसरही दाखवणं गरजेचं होतं. मग चोराबारी जो लेक आहे त्याच्या बाजूचा बर्फाच्छादित डोंगरही दाखवणं गरजेचं होतं. त्यासाठी संजीवनी आणि आईनी थोडंसं शक्कल लढवली आणि सिलेंडरच्या 2 टाक्या उभ्या केल्या. त्याच्यावर एक व्हाईट कलरची बेडशीट आणि ओढणी त्याला कव्हर करून टाकली. नंतर 2 व्हाईट कलरचे धोतर घेऊन त्याच्यावर POP आणि शाडू मातीचा वापर केला. पण डोंगर रांग थोडीशी उभी झाल्यानंतर पुढचा प्रश्न होता ते मंदिर, जे आत्ता तुम्हाला इथं दिसत आहे. संजीवनीने आपला जुगाड लावला. दुकान आणि तिच्या काही मैत्रिणीचे शॉप्स आहेत तिथनं पुष्ट्यांचा जुगाड करून टाकला. इथं मी आपला मोठा इंजिनियर असल्यासारखं मोजमापणी करून कटिंग करत होतो. <laughs> बरं, काही कटिंग झाल्यानंतर पुन्हा एकदा डोंगर हे पूर्णपणे व्हाईट दिसत नसल्यामुळे POP भिजवले आणि जे काही त्याच्यावर अंथरलेले धोतर होते त्याला पुन्हा एकदा भिजवले. भिजवल्यानंतर असं अपेक्षा होती की वाळल्यानंतर ते कडक बर्फाच्छादित डोंगरासारखे नक्कीच दिसतील. त्याप्रमाणे काट्यांचा सहारा देऊन त्याची डोंगरासारखी एक मांडणी करण्याचा आई, मी आणि संजीवनी तिघांनी मिळून प्रयत्न केला. इथं मात्र गहन चर्चा चालू झाली होती की मागच्या कलरची ओढणी पूर्ण व्हाईट दिसत नाही, मग काय करता येईल. पुन्हा शक्कल लढवली. POP powder फॉर्मॅटमध्ये आईने चाळणीत टाकून ती त्या डोंगरावर पसरवली, जेणेकरून जिथं जिथं व्हाईट पॅच दिसत नव्हता तेही पूर्णपणे व्हाईट दिसेल. तर सर्वात महत्त्वाचं गेम चेंजर ठरलं ते आम्हाला मंदिरावर कलर देण्यासाठी स्प्रे पेंटचा वापर करण्याची शक्कल. इथं मंदिरं तर तयार झाले होते, पण त्याच्यावर सेलो टेप लावण्यात आला होता. मग एकतर कागद लावून पुन्हा कलर करायला लागणार होता, पण स्प्रे पेंटमुळं ही पूर्ण टेन्शन आमचं निघून गेलं. स्प्रे पेंट झाल्यानंतर मोठं काम केलं ते पप्पांनी आणि रुहीनी. प्रत्येक मंदिराला स्प्रे पेंट झाल्यानंतर पुढचा जो कलर द्यायचा होता तो पप्पांनी शांतपणे बसून, म्हणजे पप्पांना मी एका ठिकाणी एवढं शांत पाहिलं नव्हतं बसून, कारण त्यांना कंटिन्यूस कामाची सवय.
3 वाजले.
तर रुहीनी आणि पप्पांनी मिळून पूर्ण मंदिरांना कलर दिला.
आता पुढची जिम्मेदारी होती ती फिनिशिंगची. मांडणी सर्व झाली होती, मंदिरही तयार झाली होती. पूर्ण पंचकेदारची जी काय डोंगर रांग आहे तर त्यांच्या नावानुसार आणि त्यांचे बेस विलेज आहेत जिथनं trek चालू होतात याचे नाव छापून आणल्यानंतर मंदिरांच्या समोर मंदिरांचे नावं आणि बेस विलेज समोर बेस विलेजची नावं मी शेवटी लावून घेतले. मंडळींनो, हे तर माहिती असेल की गणपती असो किंवा दिवाळी, जोपर्यंत लाइटिंग लागत नाही तोपर्यंत आपल्याला सण साजरे केल्यासारखे वाटत नाहीत. तर सर्व ठिकाणी सर्व डोंगर रांगावर, भलेही तिथं उत्तराखंडात दिसत नसतील, पण इथं आपण लाइटिंग लावली. देवम सीधवम माधवम गोपिका वल्लभम जानकी नायकम रामचंद्रम भजे. हरे राम हरे राम. ganpati bappa morya, मंगल मूर्ती. अरे 1 2 3 4.
अरे चुकून लागला थोडा. हा हा, झालं का नाही ते?
मंगल मूर्ती ganpati bappa, मंगल मूर्ती ganpati bappa, ganpati bappa, मंगल मूर्ती.
बघितलास का?
करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामो.
नमस्कार, welcome to Sanju Ram.
नमस्कार मंडळी, welcome to Sanju Ram vlogs. 2025चा गणेश उत्सव साजरा करायला धूमधाम चालू झालेला आहे. आपणही फार मोठ्या धूमधडाक्यात उत्सवाचं स्वागत केलेलं आहे. खरं तर गणेश उत्सव चालू करण्यामागे फार मोठी परंपरा आहे. तसं बघायला गेलं तर पूर्व काळात म्हणजे इवन महाराजांच्या काळातही प्रत्येक गडकोटावर तुम्हाला गणेशांची मूर्ती सापडून भेटेल. पण याला सार्वजनिक स्वरूप आलं ते लोकमान्य टिळकांमुळं. ज्यावेळेस इंग्रजांनी जमावबंदी घातली होती त्यावेळेस ज्यावेळेस क्रांती घडवायची होती त्यावेळेस सर्वजण एकत्र येण्यासाठी हा एक व्यासपीठ म्हणजेच गणेशोत्सव ही फार मोठी संकल्पना लोकमान्य टिळकांनी मांडली 1893 साली. आणि त्यानंतर गणेश उत्सव हा सार्वजनिकरित्या हा एकत्र साजरा करण्यात आला. नंतर बरेच प्रकारे प्रत्येक गावात एक गाव एक गणपती, एक शहर एक गणपती अशा पद्धतीच्या संकल्पना आल्या. त्याच सगळ्या गोष्टींमुळे समाज एकत्र आला आणि काही सांस्कृतिक वेगवेगळे प्रयोग समाजाचे गणेश उत्सवात झाले. आजही पूर्वीच्या काळात फक्त महाराष्ट्र, भारत, आता 21व्या शतकात तुम्ही जगभरात पाहू शकता. मग दुबई असो, US असो, UK असो किंवा कुठलाही देश घ्या, प्रत्येक देशामध्ये गणेश उत्सव हा फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.
आपणही यावेळेस एक वेगळी संकल्पना आणली. उत्तराखंडमध्ये मागच्याच मेमध्ये पंचकेदार ही यात्रा केली होती. त्या यात्रेचे इथंच आपण डेकोरेशनच्या माध्यमातून स्वरूप दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा पद्धतीचा आपला पूर्ण सेटअप तयार झालेला आहे. तर मंडळींनो, जसं मी तुम्हाला मगाशी म्हणलो की पंचकेदारची संकल्पना आपण गौरी गणपतीच्या सेटअपमध्ये तयार करणार आहोत. तर हा फायनल सेटअप झालेला आहे. फक्त याची पार्श्वभूमी मला सांगायची होती. पार्श्वभूमीमध्ये जर पंचकेदारची कथा आपण पाहिली तर महाभारताचा याला संदर्भ लागतो. ज्यावेळेस पांडवांनी युद्ध जिंकले, पण त्यांच्या मनात कुठं ना कुठं तरी तो एक गिल्ट होता. त्या बाबतीत त्यांना एक वाईट होतं की आपल्या हातून ब्राह्मण हत्या झालेली आहे, बऱ्याच प्राण्यांची हत्या झालेली आहे. तर याच्यातनं त्या गिल्टमधनं बाहेर पडण्यासाठी त्यांनी शिवाराध्य केले. भगवान शंकरला प्रसन्न होण्यासाठी त्यांनी तपस्या केली. पण ह्या सर्व गोष्टींमुळे भगवान शंकर त्यांच्याशी नाराज होऊन त्यांना दर्शन न देता उत्तराखंडच्या डोंगर विभागात निघून गेले होते. ज्यावेळेस भगवान शिव उत्तराखंडमध्ये आहेत ही माहिती कळाल्यानंतर पांडवांनी भगवान शंकराचा शोध तिथं चालू केला. बैलाचं स्वरूप घेतलेल्या भगवान शंकराला पांडवांनी ओळखलं, मात्र तिथं जाऊन समोर ज्यावेळेस जाण्याची वेळ आली त्यावेळेस शंकरांनी लुप्त होण्याचा पर्याय निवडला, कारण भगवान शंकर हे पांडवांपासून नाराज होते आणि त्यांना दर्शन द्यायचं नव्हते. लुप्त होताना भीम यांनी भगवान शंकरांची शेपूट धरून ठेवली आणि लुप्त झालेला पार्श्वभूमीचा भाग म्हणजे पाठीचा भाग हे केदारनाथचं मंदिर म्हणून प्रसिद्ध झालं. अशाच पद्धतीत भगवान शंकराचे पूर्ण शरीराचे 5 वेगवेगळ्या ठिकाणी भाग हे लुप्त झाले आणि उत्तराखंडमध्ये 5 वेगवेगळे मंदिर पांडवांनी निर्माण केले. तसं बघायला गेलं तर पाठीचा भाग हा आपण जर केदारनाथ म्हणतो तर तुंगनाथ म्हणजे त्यांच्या भुजांचा भाग येतो, मदमहेश्वर म्हणजे नाभी आणि पोट येतं, रुद्रनाथ म्हणजे त्यांचा पूर्ण धड येतो, तर कल्पेश्वर म्हणजे जटा. अशा पद्धतीत भगवान शंकराची पूर्ण प्रतिमा तयार होते. या सर्व ठिकाणी पांडवांनी प्रत्येक जागी पूजा करून तिथं मंदिर उभा केलेलं आहे. तर अशा पद्धतीत पंचकेदारची एक कथा आहे. याला पौराणिक स्वरूप असलं तरी आजही तिथं गेल्यानंतर आपल्याला त्यांच्या अस्तित्वाचा भास होतो. या सर्व ठिकाणी आपण मेमध्ये जाऊन आलेलो आहे. तर तुम्हाला बॅकग्राऊंडला ह्या सगळ्या गोष्टी जर दिसत असतील तर याच्याच संदर्भात पुढं चालून पुढच्या 2 आठवड्यामध्ये मी तुम्हाला एक खास असं गिफ्ट देणार आहे जे यूट्यूबला तुम्हाला पाहायला भेटेल. Stay tune. आणि नक्कीच मित्रांनो, तुम्ही या पूर्ण सिरीजला पाहण्यासाठी जर उत्सुक असाल तर तुम्ही 100% आमच्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि असेच इंटरेस्टिंग माहिती ज्यांना भेटण्याची गरज आहे त्यांच्याकडे शेअरही करा. फॉलो, शेअर, सबस्क्राईब हा एक गुरुमंत्र आहे. आमची मेहनत आहे, तुमचा सपोर्टची गरज आहे. 100% फॉलो करा. धन्यवाद.